मी कृष्णाली. आज आपण बघणार आहे फोरचा टेबल. तर चला बघूया. तर बघा, फोर वन जा फोर. काय बघितलं आपण? फोर वन जा फोर. नंतर काय येणार ते येणार फोर टू जा एट. काय बघितलं आपण? फोर टू जा एट. नंतर काय येणार ते येणार फोर थ्री जा ट्वेल्व. काय बघितलं आपण? फोर थ्री जा ट्वेल्व. नंतर काय येणार ते ना फोर फोर जा सिक्स्टीन. काय बघितलं आपण? फोर फोर जा सिक्स्टीन. नंतर काय येणार ते ना फोर फाईव्ह जा ट्वेंटी. काय बघितलं आपण? फोर फाईव्ह जा ट्वेंटी. नंतर काय येणार ते ना फोर सिक्स जा ट्वेंटी फोर. काय बघितलं आपण? फोर सिक्स जा ट्वेंटी फोर. नंतर काय येणार ते येणार फोर सेवन जा ट्वेंटी एट. काय बघितलं आपण? फोर सेवन जा ट्वेंटी एट. नंतर काय येणार ते येणार फोर एट जा थर्टी टू. काय बघितलं आपण? फोर एट चा थर्टी टू. नंतर काय येणार ते येणार फोर नाईन चा थर्टी सिक्स. काय बघितलं आपण? फोर नाईन चा थर्टी सिक्स. नंतर काय येणार ते येणार फोर टेन चा फोर्टी. काय बघितलं आपण? फोर टेन चा फोर्टी. अशाच प्रकारे आपण फोरचा टेबल बघितलेला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.